हॅलो, आजची रेसिपी आपण ट्राय करणार आहे रव्याचे मोदक बनवायला. ती नक्की पूर्ण बघून घ्या. आज लागणारं आपल्याला साहित्य, सगळ्यात पहिलं लागणार दूध. दूध एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर घी, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, ते ड्रायफ्रूट्स आणि इलायची आहे याच्यात, आणि आपण थोडा गूळ किसून घेतलेला आहे आणि एक वाटी रवा आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया बनवायला. सगळ्यात पहिलं आपण टाकूया घी. त्याच्या आधी आपण लावूया गॅस. गॅस लावल्या बिना घीचं काय मतलब. थोड्याशा लो फ्लेमवर घी थोडी मेल्ट करून घेऊया. त्याच्यात आपण थोडासा रवा फ्राय करून घेऊया. चांगला ब्राऊन होईपर्यंत रवा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडं घी कमी पडल्यामुळे घी आपण परत टाकूया. थोडं ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. हे रवा आपल्या एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात दूध गरम करून घेऊया थोडं. इलायचीची पावडर टाकून घेऊया. म्हणजे इलायचीची पावडर आपल्याकडे नव्हती म्हणून आपण इलायची वाटून घेतली आहे. मला गूळ आवडतो म्हणून त्याच्यामध्ये मी गूळ टाकतोय. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. आपल्याला हेल्प भेटेल ती रवा जेव्हा आपण मोदकाच्या साच्यामध्ये भरू. तुम्हाला जर तुमच्या शिऱ्याला फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही अशी फ्लेवर पण घेऊ शकता. आता माझ्याकडे पायनॅपलचा फ्लेवर आहे म्हणून मी फक्त 2 थेंब पायनॅपलचा फ्लेवर टाकलेला आहे. ते पण दुधामध्ये टाकायचं. दूध मस्त गरम झालं आहे, तर आपण दुधात रव्याचं मिश्रण जे भाजलं होतं ते आपण टाकून घेऊया. तुम्हाला वास देऊ शकत नाही, नाही तर वास पण पाठवला असता फोनवर. मस्त असं चिकट व्हायला सोडून देऊया थोड्या वेळासाठी. तुम्हाला जर ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही आत्तासुद्धा टाकू शकता, पण मला ड्रायफ्रूट स्टफिंगसाठी ठेवायचे. मी स्टफिंग करणार आहे मोदकामध्ये, म्हणून मी ड्रायफ्रूट्स आता काही टाकत नाही आहे. हे नॉर्मल शिरा आपण बनवतो तसं शिरा बनवलेला आहे. खाली प्रेझेंटेशन म्हणून आपण छान, आज पहिलाच दिवस आपला व्हिडिओचा होता, काहीतरी नवीन करूया म्हणून मोदकामध्ये आपण करतोय. लो फ्लेमवर शिजून घेऊया.
हे झालं, थोडं आपण दूध ॲड करून घेऊया, कारण का हे लयच हे झालेलं आहे. दूध ॲड करून आपण आता झाकण मारून ठेवूया, कारण का हे असं वाऱ्यावर ते कडक होत चाललं आहे. फर्स्ट टाईम आहे रेसिपीसाठी म्हणून थोडा बॉखलवलो आहे, तर थोडा समजून घ्या. आता हे गरम आहे म्हणून आपण डायरेक्ट हात टाकू शकत नाही. आपण थोडा हात टाकून त्याला मळायचा प्रयत्न करूया किंवा चमच्याने आपल्या स्मॅश करून घेऊया पहिलं, थोडं कोमट थंड होईपर्यंत. छानसे असे झाल्याबरोबर मोदकाच्या भांड्याला थोडंसं घी लावून घ्या. मोदकाचं भांडं बंद करून जे रव्याचं आपण बनवलं आहे ते टाका. थोडं गरम असल्या कारणाने हात भाजतोय. आता जे आपण काजू वगैरे कुटून ठेवले होते ते काजू जर तुम्हाला फ्राय करून टाकायचे असतील तर फ्राय करून सुद्धा टाकू शकता किंवा त्याच्यामध्ये असे स्टफ करू शकता. मी काजू आणि बदाम हे केले होते आणि चारोळी. एवढं झाल्यानंतर याला खालच्या साईडने पण पॅक करून घ्या. चांगलं असं आपलं झाल्यावर आपल्याला वाटलं की आपण मस्त छानपैकी खोलून मोदक बघा किती सुंदर वाटतंय. हळूहळू सगळे स्टफिंग करून मी तुम्हाला दाखवतो. हे सगळे माझे छानसे मोदक स्टफिंग करून झाले आहेत. आता आपण प्लेटिंग करून तुम्हाला दाखवतो. Thank you. हा आपला छोटासा ट्राय होता. आपण आज एक व्हिडिओ बनवून बघितलेली आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.